नमस्कार मंडळी, चला बघा आज संध्याकाळचा आपला व्हिडिओ आहे. तर आता तुम्ही बघता दिवसभर आपण सोयाबीन काढले आणि आपली कोथिंबीर पण उपटायला आलेली. त्याच्यामुळे आता आम्ही काय ठरवलं, म्हणलं आता दिवसा तर काढायला येत नाही, त्यामुळे चला आता म्हणलं शंभर एक संध्याकाळची पेंडी काढावं. आता वाजलेले आहेत आठ, आता जेवण ती झाले. चला म्हणलं आता गेले तर पप्पांनी ती काढायला. चला म्हणलं आता तुम्हाला पण दाखवा आमची कसली परेशानी चालू आहे. कारण दिवसभर बाया लावलेल्या असतात बाहेरच्या, त्यांच्याबरोबर कामाला असते आणि त्यांना सोडून आपल्याला इकडे कोथिंबीरीकडे येता येत नाही. तर म्हणून आता आपली सुरुवात केली आणि जास्त पुन्हा भाव निघून जाईन आणि ती जास्त असं जळायली, पिवळी पडायली उली उली, म्हणून म्हणलं आपलं पटकन काढून टाकावी शंभर शंभर थोडं थोडं ना, म्हणून चालू केली. तर बघा आता आम्ही चाललोच रानात काढायला, तुम्हाला दाखवते मी आता. बघा सगळीकडे किती अंधार वाटायलाय. ते आमच्या गावातल्या लाईटीता हे किडमी इथं चिव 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 एकदम शांत वातावरण आहे, वारं पण सुटाना गेलंय. बघा संध्याकाळचं पण कसं वातावरण असते. तुम्ही दिवसाचं तर बघताच, पण संध्याकाळी म्हणलं त्याला दाखवावं. हे बघा आपली कोथिंबीर ही चालू इथं आपलं कोथिंबीर उपटायला. कामाच्या हिशोबावर चालावं लागतंय. हे बघा आपली कोथिंबीर अशी आली आणि सोपं जातंय उपटायला. कशामुळं आपण खुरपून घेतली, ह्याच्यात नाही काय सुद्धा गवत, त्यामुळे शेजानं पटपटा येते आपल्याला कोथिंबीर काढायला. म्हणून तर खुरपीला आली आणि चांगली पटपटा उंच उंच झाली, पण गवत नाही म्हणून. तर बघा हे. बघा हे पेंडे बांधायला चालू आहेत, तिकडे उपटी देत. चला आता मी पण चालू करते उपटायला कोथिंबीर.